संत शिरोमणी नामदेव महाराज की जयच्या जयघोषाने आणि टाळ मृदंगाच्या तालावर आज धुळे शहराचे वातावरण पूर्णपणे भक्तिमय झाले होते. सालाबादाप्रमाणे अहिर शिंपी पंच धुळे संस्थेच्या वतीने श्री संत नामदेव महाराजांच्या 675व्या संजीवन सोहळ्यानिमित्त आयोजित केलेला भव्य पालखी मिरवणूक सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. सकाळी श्रींच्या मूर्तीचे विधिवत अभिषेक व पाद्यपूजन संपन्न झाल्यानंतर शहरातील गल्ली क्रमांक 7 परिसरातून फुलांनी आणि आकर्षक रोषणाईने सजवलेल्या पालखीला खांद्यावर घेऊन मिरवणुकीला प्रारंभ झाला. या सोहळ्यामध्ये लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत हजारो समाज बांधव आणि भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने व उत्स्फूर्तपणे सामील झाले होते. विशेषतः पारंपरिक वस्त्र परिधान करून सहभागी झालेल्या महिला भगिनींनी आणि पुरुष भाविकांनी या मिरवणुकीची शोभा खऱ्या अर्थाने द्विगुणित केली. संपूर्ण मिरवणूक मार्गावर नामदेवांच्या अभंगांचे सूर आणि भजनांचा गजर अखंडपणे दुमदुमत होता, ज्यामुळे वातावरण चैतन्यमय झाले होते. यावेळी माजी आमदार श्री शरद पाटील, माजी महापौर कल्पना महाले, मध्यवर्ती संस्था विश्वस्त श्री नरेंद्र भामरे, सुषमा सावळे, अरुणाताई कापडणेकर, हिरामण अप्पा गवळी, इलाल माळी, मनोज मोरे, संजय वाघे, महादेव परदेशी, मायादेवी परदेशी, राजूभाऊ जिरेकर, विजय जगताप, संजय सोनवणे, धर्मेंद्र संन्यासी, धीरज इसे, नितीन साळुंखे, संजय शेंडे, रमेश शिरसाट, सुहास जगदाळे, ज्योतिताई जाधव, कौस्तुभ सोनवणे, विजय जगताप सर, भालचंद्र भांडारकर, गुणेशचंद्र सोनवणे, प्रवीण जाधव, अंबादास जगताप, श्यामकांत जगताप, नागेश सावळे, श्याम दलाल, मनोहर गांगुर्डे, रवींद्र शिंपी, सुहास जगदाळे, नरेंद्र भामरे, लक्ष्मण जगताप, धर्मेंद्र संन्याशी, शरद सोनवणे, राजेश सोनवणे, चंद्रशेखर जगताप, राजेंद्र बागुल, गुलाब संधानशिव, नरेंद्र वारुळे, नितीन चव्हाण, प्रमोद बागुल यांच्यासह हा भव्य सोहळा यशस्वी करण्यासाठी संस्थेसह युवक मंडळ व महिला मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.
जय नामदेव. मी प्राध्यापिका सुषमा सावळे, अखिल भारतीय महिला आघाडी अध्यक्षा. आज धुळे शहरात माननीय अध्यक्ष आमचे शिरसाट भाऊ यांच्या अध्यक्षतेखाली आजचा हा 675वा समाधी सोहळा या ठिकाणी साजरा करत आहोत. अत्यंत उत्साहात आणि जंगी स्वागत आलेल्या पाहुण्यांचं त्यांच्या हस्ते करण्यात आलं. संत नामदेव महाराजांना या ठिकाणी 675 वर्ष त्या समाधी सोहळ्याला पूर्ण झालेले आहेत आणि त्यानिमित्ताने गावोगावी हे सगळं झालं, परंतु धुळ्यात हे जे सोहळा आहे हा अत्यंत जल्लोषात साजरा करण्यात येत आहे. याचं मागच्या बाजूला आपल्याला सगळं दिसते. अत्यंत प्रत्येक कार्यकर्त्याचे लहानापासून थोरापर्यंत प्रत्येकाचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहेत. थोडा मोठ्या नेत्यांचे आशीर्वाद आहेत. सगळ्यांनी धुळे महानगरातल्या प्रत्येकाने या ठिकाणी येऊन माननीय लोकांनी हजेरी पण लावली आणि आमचा सगळ्यांचा उत्साह अधिकच द्विगुणित झाला. रमेश भाऊ शिरसाट आणि सर्व अहिर शिंपी पंचायत संस्थेचे कार्यकर्ते यांचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे.
दैवत संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या 675व्या संजीवन समाधी सोहळ्यासाठी आज अहिर शिंपी पंच या संस्थेने आयोजन केलेलं आहे.
आणि आज इतकं जल्लोषात वातावरण आहे की निसर्गाला देखील आमची दया आली आणि आज आमच्यासाठी थांबले आणि नामदेव महाराजांच्या मिरवणुकीसाठी त्यांनी आम्हाला मार्ग मोकळा करून दिलेला आहे. अहिर शिंपी पंच कायम या कार्यक्रमासाठी उत्साहित असते. या कार्यक्रमाला समाजातील मोठमोठे देणगीदारांनी सहकार्य केलेलं आहे. आमचे सहकारी विजयभाऊ जगताप यांनी देखील आज महाप्रसादाचा लाभची सेवा दिलेली आहे. सर्व समाजातील, इतर समाजातील लोकांनी चांगली देणगी दिलेली आहे. कार्यक्रम जल्लोषात होत आहे. निमडाळे येथील गुरुदत्त भजनी मंडळ यांचं सहकार्य चांगलं असतं. गेल्या 30 वर्षापासून त्यांचं या ठिकाणी भजनी मंडळ चालू आहे. त्याचबरोबर निमडाळे येथील अजून एक शिवभजनी मंडळ यांचं सहकार्य आहे. आमचे हिरामन आप्पा कायम आमच्यासोबत पाठीशी असतात आणि या कार्यक्रमाचं आम्ही चांगलं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी आम्हाला संत नामदेव महाराजांचा आशीर्वाद लाभलेला आहे. याप्रमाणे पुढेही आम्ही असाच कार्यक्रम राबवू.
पालखीचा मार्ग सांगा.
पालखीचा मार्ग आहे, इथून शिंपी भुवनपासून सुरुवात होईल. पारोळा रोड मुंदाळा मार्केटपासून कोलगल्ली, राम मंदिर आणि इथून सरळ समारोप होईल शिंपी भुवनजवळ. सर्वांनी आल्याबद्दल शिंपी संस्थेच्या वतीने, अध्यक्ष रमेश भाऊ शिरसाट आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी आभार मानतो. जय रामदेव. जय.